स्वच्छ आणि सुंदर शहर मानांकन मिळालेले शहर म्हणजे vengurla शहर. vengurla फिरायला आल्यावर वेंगुर्ल्यामध्ये काय काय पाहणार, तर यासाठी तुम्हाला वेंगुर्ल्यामध्ये नव्याने उभारलेली स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनला भेट देणे आवश्यक आहे. या स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनमध्ये कोकणातील संस्कृती दर्शन, मंदिरे, ऐतिहासिक वास्तू, लोकजीवन, उत्सव यांच्या प्रतिकृती कलात्मक पद्धतीने मांडलेले आहेत, ते पाहायला मिळेल. वेंगुर्ल्यातील श्रीदेव रामेश्वर हे सतराव्या शतकातील भव्य आणि पुरातन मंदिर आहे. नवसाला पावणारं व कोकणातील जागृत देवस्थान मानले जाणारे आरवली येथील श्रीदेव वेतोबा. वेंगुर्ल्यातील दाभोली नाक्याजवळ अठराशे पंच्याण्णव साली स्थापन झालेले इमॅक्युलेट कॅथलिक चर्च हे पाहण्यासारखे आहे. वेंगुर्ल्यातील तब्बल वीस हनुमान मंदिराचे दर्शन हे या कलादालनमध्ये घडते. उभादांडा सीमेवर समुद्राच्या खाडीजवळ वसलेले श्रीदेव मानसीश्वर देवस्थान हे वेंगुर्ल्यातील महत्त्वाचे देवस्थान आहे. वेंगुर्ल्यापासून तीन किलोमीटर अंतरावर वसलेले मठगाव मांगल्याच्या मठात देवनागरी लिपीत लिहिलेले तेराव्या शतकातील पुरातन शिलालेखाने इतिहास संशोधकाचे लक्ष वेधून घेतले आहे. पंचवीस मे अठराशे शहात्तर रोजी स्थापन झालेले देशातील सर्वात जुनी नगर परिषद, त्याच्याच छताखाली असलेले क्रॉफर्ड मार्केटमधील बारकावे पाहून थक्क व्हाल. स्वप्नदृष्टांतात झालेली रेडी येथे द्विभुजा असलेली ही गणपती मूर्ती असंख्य भाविकांचे मंदिर आहे. सुरूच्या वनात वसलेले ही श्रीदेव सागरेश्वर मंदिर हे प्रसिद्ध शिवालय आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आत्मलिंग पादुका असलेला हा प्रसिद्ध मठ आहे. अनेक ठिकाणाहून भाविक येथे भेट देत असतात. किल्ला पद्धतीतील तटबंदी प्रकारातील असलेले डचवाकार ही सध्या भग्नावस्थेत असलेली पण त्यावेळचे असलेले प्रतिकृतीची साक्ष देते. कोकणातील गावांच्या रूढी परंपरामध्ये गावराटीचे सर्वोच्च स्थान आहे. कौल देण्याची प्रथा यांचे सहज दर्शन होते. वेंगुर्ल्याची सातेरी देवी ही समस्त वेंगुर्ल्यांची श्रद्धास्थान आहे. मनुष्य योनीमध्ये जन्माला येऊनही दैवताला पोहोचलेला तुळस येथील श्रीदेव जैतील यांची महती समजून घेणे एक उत्कंठावर्धक आहे. प्रादेशिक फळ संशोधन केंद्र जगातील बारा महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक असून हापूस आंब्याचे घर म्हणून याची आंतरराष्ट्रीय ख्याती आहे. दशावतार हा सुमारे सातशे ते आठशे वर्षापासून सुरू झालेला दक्षिण कोकणातील आणि लोकप्रिय नाट्यकला प्रकार आहे. वेंगुर्ल्याची खाद्यसंस्कृती माशांचे विविध प्रकार, कोंबडी वडे, चौकोनी पाव, ओल्या काजूगराची उसळ अशा खाद्यपरंपरा जपलेल्या पारंपरिक स्वयंपाकघराचे दर्शन येथे घडते. स्वच्छ भारत पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आलेले कचरा प्रक्रिया प्रकल्प प्रत्येकांना पथदर्शी ठरत आहे. एक वेळ झोपायला गादी उशी नसली तरी जेवणात मासे आणि भात हवाच.
अशी वेंगुर्लेवासियांची ख्याती आहे. इथल्या समुद्रात आढळणाऱ्या मासळीच्या विविध प्रजाती येथे आकर्षकरित्या मांडल्या आहेत. vengurla तालुक्यातील महान व्यक्ती ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने वेंगुर्ल्याची कीर्ती साता समुद्रापार पोहोचवली अशा व्यक्तींचा संक्षिप्त माहितीपट सर्वांनाच प्रेरणादायी आहे. हे दालन पाहताना प्रत्येक गोष्टीची बारकाव्यासहित मांडणी केल्याचे जाणवते. आणि सर्वात शेवटी महत्त्वाचे म्हणजे vengurla बंदर व बाजूलाच असलेले दीपगृह याची प्रतिकृती पाहून मन थक्क होऊन जाईल. कलादालनमध्ये आकर्षक रीतीने मांडलेल्या मूळ वास्तूंच्या हुबेहूब प्रतिकृती पाहून कुणालाही त्या ठिकाणी भेट देण्याची इच्छा होईल. असे उत्कृष्ट कलादालन आपल्याला पाहायला मिळेल.